हॉटेल स्वराज्य व्हेज आणि नॉनव्हेजचा आज करण्यात आला भव्य शुभारंभ. वसमत परभणी रोडवरील हयातनगर फाटा परिसरात तानाजी कदम पारवेकर व सुनील दीपक रांजोणेकर यांचा हॉटेल स्वराज्य व्हेज आणि नॉनव्हेज याचा भव्य शुभारंभ आज करण्यात आला. फॅमिलीसाठी उत्तम व्यवस्था, पार्किंगचीही सोय. वसमत परभणी रोडवरील हयातनगर फाटा परिसरात सुसज्ज असं स्वराज्य हॉटेल आहे. वसमत तालुक्यातल्या ग्रामीण भागात राहणारे हे दोन तरुण मित्र सुशिक्षित बेरोजगार असून नोकरीसाठी इतरत्र फिरण्यापेक्षा दोन मित्रांनी एकत्र येऊन हॉटेल स्वराज्य टाकण्याचा संकल्प केला आणि या हॉटेलचा आज मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. यावेळी या दोन तरुण मित्रांचे कौतुक करण्यासाठी पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, धार्मिक स्तरावरील नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव देखील केला आहे. इतरत्र बेकार फिरण्यापेक्षा स्वतंत्र बिझनेस करावा आणि आपल्या आई वडिलांची सेवा करावी व पुढील व्यवसायासाठी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
आपलं हॉटेल स्वराज्य. माझं नाव सुनील दिपके, राहणार रांजोना. हयातनगर परभणी रोडवर हॉटेल स्वराज्याची ओपनिंग आम्ही केलेली आहे आज. आमच्या येथे प्युअर व्हेज आणि नॉनव्हेजची दोन्हीची पण सुविधा उपलब्ध आहे. फॅमिलीसाठी स्पेशल रूम केलेले आहेत आणि सगळ्या गोष्टीमध्ये सुरक्षित हॉटेल आहे. आम्ही इथे स्पेशल कंदुरी मटन, मच्छी फ्राय, स्पेशल गावरानी मुर्गा भेटेल, दमका मुर्गा व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये मिळेल.
आज आपण या ठिकाणी वसमत परभणी रोडवर हयातनगर रोड, हयातनगर फाटा या ठिकाणी हॉटेल स्वराज तानाजी पाटील पारवेकर व सुनील भाऊ दिपके यांच्या हॉटेल स्वराज येथे स्पेशल कंदुरी मटण आणि स्पेशल स्पेशल कंदुरी मटण आणि गावरान जेवणाचा मराठमोळा तडका इथे देण्यासाठी आपण इथे हॉटेल स्वराजची ओपनिंग केलेली आहे. नाद करती का एकदा यावंच लागतं, अवश्य या. आपल्या आपल्या तोंडाची चव, जिभेची चव वाढवण्यासाठी आपण अवश्य एकदा आमच्या हॉटेलला, हॉटेल स्वराजला भेट द्या. या ठिकाणी हॉटेल स्वराज उघडण्याचं एकमेव उद्दिष्ट एवढंच की आजच्या या तरुणांनी नोकरी धंद्याच्या नोकरीच्या नादी न लागता कुठंतरी आपला एक व्यवसाय वाढवावा. आपल्या माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून इतर तरुणांना पण अशी विनंती आहे की आपण आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. यासाठी हॉटेल स्वराजची ओपनिंग आपण या ठिकाणी आज केलेली आहे. अतिशय उत्तम जेवणाची सोय, अतिशय उत्तम असा बैठक आपल्याला आपल्यासाठी उपलब्ध आहे. फॅमिलीला सुद्धा पण आपण घेऊन येऊ शकता. एकदा अवश्य यावेळेस येऊन या आमच्या हॉटेलला भेट द्यावी. तानाजी पाटील कदम पारवेकर आणि सुनील भाऊ दिपके यांनी एक हा खूप मोठा असा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. इतर तरुणांनी सुद्धा असंच करावं.